नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. NTPC लिमिटेडच्या जागा सुटलेल्या आहेत. नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशनमध्ये अधिकारी पदांच्या एकूण 50 जागा सुटलेल्या आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला तर बघूया पहिले याच्यामध्ये की तुमचं किती जागा आहेत, कोणाला किती रिझर्वेशन आहे आणि फीस किती आहे. या ठिकाणी बघा, ही जी पोस्ट आहे ती आहे असिस्टंट ऑफिसर सेफ्टी, 50 पोस्ट आहे. या ठिकाणी बघा क्वालिफिकेशन काय लागतंय. क्वालिफिकेशन मध्ये खाली दिलेलं आहे full time engineering degree in mechanical, electrical, electronics, civil, production, chemical, construction, instrumentation from recognise university institute with minimum 60% पाहिजे तुम्हाला, with diploma, advance diploma, PG diploma in industrial safety from Central Labour Institute, Regional Labour Institute, Government of India. हे सगळं ऑब्लिक आहे, तुमच्याकडे याच्यापैकी कोणताही एक क्वालिफिकेशन पाहिजे. खाली या ठिकाणी बघा अप्पर एज लिमिट दिलेली आहे त्यांनी, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल 45 वर्षापर्यंत लिमिट आहे. लेवल रिक्रुटमेंट आहे EO ग्रेडची. पे स्केल या ठिकाणी दिलेली आहे त्यांनी 30,000 ते 1,20,000 पर्यंत. या ठिकाणी आपण खाली बघूया रिझर्वेशन. या ठिकाणी बघा रिझर्वेशन दिलेले आहे त्यांनी असिस्टंट ऑफिसर सेफ्टीसाठी, ऑदरसाठी बघा 22 पदे आहेत, EWS मध्ये 5 पदे, OBC साठी 14, SC साठी 6 आहेत, ST साठी 3 आहेत, असे टोटल मिळून 50 पदे आहेत. यामध्ये लिहिलेले इम्पॉर्टंट या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्यांनी की this post is not identified for PWD PWBD candidates. या ठिकाणी इम्पॉर्टंट या ठिकाणी नोटीस दिलेली आहे की the post is not identified for PWBD candidates. जे अपंग विद्यार्थी असतील किंवा जे कोणी असतील या ठिकाणी कॅन्डिडेट्स, त्यांनी हा फॉर्म भरायचा नाहीये, ते याच्यासाठी नाहीये. ठीक आहे. या ठिकाणी बघा त्यांनी जे खाली डॉक्युमेंट्स दिलेले आहेत काय काय अपलोड करायचे. क्लास X passing certificate, दहावीचं मार्क तुमचं सर्टिफिकेट पाहिजे, marksheet of name and date of birth प्रूफसाठी. या ठिकाणी आधार कार्ड आणि पॅन कार्डचा वापर होणार आहे. डिटेल्स ऑफ इंजिनिअरिंग डिग्री तुमचं जे सर्टिफिकेट असेल मिनिमम 60% लिहिलेले आहेत, त्या 60% अबोव्ह वाल्यांनीच फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी बघा मार्क कन्व्हर्सेशन फॉर्म्युला दिलेला आहे. सेफ्टी डिप्लोमा पण सेफ्टी डिप्लोमा सुद्धा दिलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट आहे, OBC, NCL आणि EWS certificate पण दिलेला आहे. खाली नोट दिलेली आहे त्यांनी, जर तुमचे डॉक्युमेंट जर अर्धवट राहिले की तर ते तुम्ही रिजेक्ट होण्याची चान्सेस याच्यामध्ये आहेत. खाली बघा हेल्थ तुमचं चेकिंग सुद्धा होणार आहे या ठिकाणी. Candidate should have sound health before joining, candidates will have to undergo medical examination. तुम्हाला NTPC चे जे हॉस्पिटल असतील त्या ठिकाणी मेडिकलसाठी पाठवलं जाईल आणि तुमचं जे हेल्थ चेकअप आहे ते केलं जाईल.
या ठिकाणी बघा, त्यांनी अप्लाय कसं करायचं या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की careers.ntpc.co.in याच्यावरती व्हिजिट करा किंवा www.ntpc.co.in वरती अप्लाय करायचं आहे. खाली त्यांनी फीस दिलेली आहे. या ठिकाणी बघा, जनरल, EWS, OBC category असेल तर ते 300 रुपये फीस आहे आणि SC, ST, PWBD, XSM category and female candidate, सगळ्या महिला कॅन्डिडेट जे आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची फीस देण्याची गरज नाही, त्यांना या ठिकाणी फ्री आहे. ठीक आहे. तर खाली बघा, पेमेंट मोड जे आहे ते तुम्ही ऑफलाईन मध्ये करू शकतात आणि ऑनलाईन मध्ये सुद्धा करू शकतात. या ठिकाणी वरती काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्यांनी, ते तुम्ही वाचून घ्या व्यवस्थित, एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे NTPCच्या 50 जागा सुटलेल्या आहेत. Diploma आणि डिग्री कोणत्याही इंजिनिअरिंग ब्रँचचे असेल, SC, ST आणि सगळ्या महिलांना, सगळ्या कॅटेगरीतल्या महिलांना फीस माफ आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.